Hi friends, good morning. मी मोनाली परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझं शिक्षण कसं झालं किंवा मी तुम्हाला का शिकवू इच्छितो किंवा अदर क्लासेस करण्याचे मी तुम्हाला सल्ला का देतो आहे, याचं या पाठीमागचं कारण सांगणार आहे. कारण मला भरपूर कमेंट्स आलेत की तुम्हाला काय येतं आणि तुम्ही का शिकवण्याचा प्रयत्न करताय. तर मैत्रिणींनो, माझं लग्न हे बारावी झालं होतं. घरची परिस्थिती आधीच हालाकीची आणि त्यामुळे आम्ही चार पाच जण घरात खायचे वांदे, शिक्षणाला कुठलं मग काय असं म्हणून आईवडिलांनी लग्न केलं. बारावीत लग्न झालं तरी पण शिक्षण न सोडण्याचा ठाम हेतू माझा होता आणि त्याला सपोर्ट म्हणून माझ्या मिस्टरांनी खूप मला साथ दिली. आणि बारावीनंतर बी कॉमपर्यंत क कंटिन्यू कॉलेज केलं. तिथून पुढं एम कॉमला ॲडमिशन घेतलं. त्यानंतर जॉब केला. जॉब करत करत मी एज्युकेशन माझं कंप्लीट केलेलं आहे. आणि आणि आता मी करते डी एड करते. घरबसल्या शिवणकाम, शोपीस बनवून विकणे, यात हे सगळी कामं करते मी. त्याचबरोबर माझ्या घरची जबाबदारी मी सगळी पार पाडते. आणि मैत्रिणी, मला अदर क्लासेस करण्याविषयी तुम्हाला सांगते, त्याच्या पाठीमागचा हा एक हेतू आहे की माझं पण शिक्षण झाले, M S C I T complete आहे, टॅली कंप्लीट आहे, टायपिंग कंप्लीट आहे, सर्व प्रोसेस सगळे कोर्सेस मी कंप्लीट केलेत. पण तरीही जर मी जॉब बघायला गेले तर मला स्टार्टिंगला पेमेंट सात ते आठ हजारच्या वर कोणी देत नाही. ते पण अनुभव महत्त्वाचा म्हणतात की तुम्ही जर काम केलं असेल तर तुम्हाला आहे, तुम्हाला लगेच काम मिळून जातं. पण तुम्ही जर कामच केलं नसेल, तुम्ही जर फ्रेशर असाल तर तुम्हाला काम मिळणं खूप अवघड जातं. जी मुलं मुलं मुली कामाच्या शोधात आहेत त्यांना हा नक्कीच अनुभव असेल की फ्रेशरांना अजिबात लवकर नोकरी मिळत नाही. खूप स्ट्रगल कला करावा लागतो, खूप मेहनत घ्यावी लागते, तेव्हा कुठे जाऊन मग आपल्याला काम मिळतं आणि तेही कमी पैशात करावं लागतं. मग तुम्हीही विचार करू शकता की आत्ताच्या ह्या धावपळीच्या युगामध्ये जर नोकरी मिळवायची असेल तर किती अवघड काम आहे. जे M P S C U P S C करतात तेही खूप स्ट्रगलमधून करत असतात. कंटिन्यू स्टडी करावा लागतो किंवा एखादी जरी डिग्री मिळाली तर डिग्रीच्या बेसवर जरी तुम्हाला जॉब मिळवायचा असेल तरीही खूप स्ट्रगल करावा लागतो. मग माझं मत एवढंच आहे की जर तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर नोकरी मिळवत मिळवत तुम्ही एक्स्ट्रा जर इन्कम घरबसल्या मिळवत असाल तर काय वाईट आहे. त्यासाठी एक्स्ट्रा तुम्ही क्लासेस करणे गरजेचं आहे. मग त्यामध्ये तुम्हाला शिवणकाम, मायक्रोन वगैरे मी तुम्हाला एक्स्ट्रा जे क्लासेस आहेत ते सगळे सांगितलेले आहेत आणि ते स्वतः मी शिकवणार आहे, कारण मी स्वतः ते शिगे बनवते, विकते, मला जमतं म्हणून मी शिकवण्याचा प्रयत्न तुम्हाला करते. मी असं म्हणत नाही की फक्त हे क्लासेस करा आणि शिक्षणावर भर देऊ नका, तर शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. पण शिक्षणाव्यतिरिक्त मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने किंवा प्रत्येक व्यक्तीने स्वावलंबी असणं गरजेचं आहे. स सर्व कलागुण संपन्न असणं गरजेचं आहे.
तर मी एवढ्या कमी वेळेमध्ये घरबसल्या इन्कम मिळवू शकते का, तर माझे क्लासेस झालते म्हणून. जर फक्त शिक्षणाच्या बेसवर जर मी इन्कम मिळवायचे असतं तर मग मला बाहेर जाऊनच काम करावं लागलं असतं, घरबसल्या कोणीही मला नोकरी द्यायला आलं नसतं. मग आता मी घर बघत बघत मुलांचा सांभाळ करत करत मी इन्कम मिळवते आणि त्याच पद्धतीने तुम्हीही स्वतः सर्व गुण संपन्न व्हावं किंवा सर्व कला, असं नको व्हायला की बाबा मला फक्त मला शिक्षण येते किंवा मला फक्त जेवण येते, मला शिक्षणात काही रस नाही आहे, किंवा असं जर म्हटलं की मला अदर क्लासेस फक्त येतात पण लिहायला वाचायची आवडच नाही, असं नाही पाहिजे. प्रत्येक माणसाने कसं परिपूर्ण असावं, सर्व कलागुण संपन्न असावं, सर्व कला त्याला अवगत असाव्या आणि त्या शिकण्याची प्रयत्न आपण कायम करत राहावा, जेणेकरून आपल्याला भविष्यात त्याचा नक्की फायदा होतो आणि आपलं फ्युचर चांगलं होण्यास आपल्याला मदत होते. मी मोनाली परत एकदा असेच व्हिडिओ नवीन नवीन माहितीसह घेऊन येईन, तेव्हा माझे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब.